अनेकांचं श्रद्धास्थान असलेल्या आरवलीच्या श्रीदेव वेतोबाच्या सप्ताहाला सुरुवात झाली आहे. सप्ताह काळात श्रीदेव वेतोबाच्या मूर्तीला निरनिराळ्या रूपात सजावट करण्यात येते. सप्ताहाच्या पहिल्या दिवशी अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त श्रीदेव वेतोबांची संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली रूपात पूजा बांधण्यात आली, तर दुसऱ्या दिवशी पेशवाई रूपात आणि आजच्या तिसऱ्या दिवशी राजा रूपात पूजा बांधण्यात आली. अनेक भाविकांनी वेतोबारायांच्या दर्शनाचा लाभ घेतलाय. दरम्यानच्या काळात करण्यात आलेली सजावट मन मोहून टाकणारी आहे.